अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वत्यै नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमरा जय जय लंबोदरा. एकदंता शूर्पकर्णा हालवीशी कर्णयुगले, तेथुनी जो को वारा उसळे, त्याचेनी वाते विघ्न पळे. विघ्नांतक म्हणती तुज, तुझे शोभे आनन, जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभा रमन, तैसे तेज फाकतसे. विघ्न कानन छेदनासी, हाती फरश धरिलासी, नागबंध कटीसी, उरग यज्ञोपवीत, चतुर्भुज दिससी निका, विशालाक्षा विनायका, प्रतिपाळीसी विश्वलोका, निर्विघ्ने करुणीया. तुझे चिंतन जे करीती, तया विघ्ने न बाधती, सकळाभीष्टे साधती, अवलंबेसी सकळ मंगल कार्यासी. प्रथम वंदिजे तुम्हासी, चतुर्दश विद्यांसी, स्वामी तुची लंबोदरा, वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे, ब्रह्मादिकी या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी, ईश्वरे अर्चिले तुम्हासी, संहारावया दैत्यांसी, पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती, कार्यारंभी तुझ वंदिती, सकळाभीष्टे साधती, तुझेनी प्रसादे कृपानिधी गणनाथा. सुरवरादिका विघ्नहर्ता, विनायका अभयदाता, मती प्रकाश करी मज, समस्त गणांचा नायक, तुची विघ्नांचा अंतक. तुते वंदिती जे लोक, कार्य साधे तयांचे, सकळ कार्या आधारू, तुची कृपेचा सागरू, करुणानिधी गौरी कुमरू, मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना, तुवा पुरवावी गजानना, साष्टांग करीतो नमना, विद्या देई मज आता, नेनता होतो मतिहीन, म्हणोनी धरिले तुझे चरण. 14 विद्यांचे निधान, शरणागत वर प्रदा, माझिया अंतःकरणीचे व्हावे. गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पाहावे, ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी, जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक वीणा जिचे करी, हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमतो तुझे चरणी, प्रसन्न व्हावे मज स्वामिनी, राहोनिया माझिये वाणी, ग्रंथी ऋगु करी आता. विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाणा शारदेसी, तिये वंदिता विश्वासी, ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती, द्यावी आता अवलीला मती, विस्तार करावया गुरुचरित्री.
मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते, तुची विश्वी वाग्देवते, वेदशास्त्रे तुझी लिखिते. नांदविसी येणे परी, माते तुझिया वाग्बाणी. उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी, वदंता साही दर्शनी, त्याते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थिती, म्हणती नृसिंह सरस्वती. या कारणे मजवरी प्रीती, नाम आपुले म्हणूनी. खांबसूत्रींची बाहुली जैसी, खेळती तया सूत्रासरसी. स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी, वर्तती आणि काचेनी मते. तैसे तुझेनी अनुमते, माझे जीवे प्रेरी माते. कृपानिधी वाग्देवते, म्हणोनी विनवी तुझा बाळ. म्हणोनी नमिले तुझे चरण, व्हावे स्वामिनी प्रसन्न. द्यावे माते वरदान, ग्रंथी ऋगु करवी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवांसी. विद्या मागे मी तयासी, अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती ज्यासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते ज्यासी. त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी, जो नायक या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी, शंखचक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा, शरणागतां अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमू शिवासी, धरिली गंगा मस्तकेसी, पंचवक्त्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती ज्यासी, संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रंबर पांघरून, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमन, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्ध साध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळासी, पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळिकांसी, नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे कैसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणोनी. न कळे ग्रंथ प्रकार, नेने शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे, माझी या वचना साह्य होणे, शब्द व्युत्पत्तीही नेने, कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी, मग ध्याईले पूर्वज मनी. उभयपक्ष जनक जननी, महात्म्य पुण्य पुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी, गोत्र कौंडिन्य महाऋषी, साखरे नाम ख्यातीसी, सायन देवा पासाव, त्यापासून नागनाथ. देवराव तयाचा सूत, सदा सिद्गुरु चरण ध्यात, गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी, माता पूर्वज ध्यातो मनी. जो का पूर्वज नामधारणी, आश्वालायन शाखेचा.
काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी, वागे जैसा जणू अवधारी. अथवा जनक गंगेचा, त्याची कन्या माझी जननी. निश्चये जैशी भवानी, चंपा नामे पुण्यखानी, स्वामिनी माझी परियेसा. नमिता जननीसी, नंतर नमो श्री गुरुसी. घाली मती प्रकाशी, गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी, जन्म झाला परियेसी. सदा ध्याय श्री गुरुसी, एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर, करी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार, क्षमा करणे बाळकासी. व्याधाभ्यासी संन्यासी, यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री गुरुसी, तयासी माझा नमस्कार. विनवितसे समस्तासी, अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलासी, सकळ तुम्ही अंगीकारा. तावन मात्र माझी मती, नेने काव्य व्युत्पत्ती, जैसे श्री गुरु निरोचिती, तेने परी सांगत. पूर्वापार आमुचे वंशी, गुरु प्रसन्न हरनिशी, निरोप देती माते परियेसी. चरित्र आपुले विस्तारावया, म्हणे ग्रंथ कथन करी, अमृतघट स्वीकारी. तुझे वंशी परंपरी, लाधती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू, मनी नाही अनुमानू, सिद्धी पावविनार आपणू, श्री नरसिंह सरस्वती. त्रयमूर्तींचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर, कवन जाणे याचा पार. चरित्र कवनान वर्णवे, चरित्र ऐसे श्री गुरूंचे, वर्णून न शके मी वाचे, आज्ञापन असे श्री गुरूंचे. म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड, त्यासी कथाही असे गोड, लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी, वाचिती नित्य प्रेम भरी, स्त्रियायुक्त निरंतरी, नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी, सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी. निसंदेह सातांदिनी, ऐकता बंधन तुटे जाना. ऐसी पुण्यपान कथा सांगेन ऐक विस्तारता, सायासाविन होय साध्यता, सद्य फल प्राप्त होय, निदान लादे अप्रयासी. तरी कष्ट का सायासी, विश्वास माझिया बोलासी, ऐका श्रोते एक चित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले, म्हणून विनवितसे बळे, श्री गुरु स्मरण असे भले. अनुभवा हो सकळीक, तृप्ती झाली या वरी ढेकर, देती जैसे जेवनार, गुरु महिमेचा उद्धार. बोलतसे अनुभवोनी, मी सामान्य म्हणोनी, उदास व्हाल माझे वचनी, मक्षिकेच्या मुखातुनी. मधु केवी ग्राह्य होय, जैसे शिंपल्यात मुक्ता फळ, अथवा कर्पूर कर्दळ, विचारी पा अश्वत्थमूळ, कवना पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास, वाकुंडा कृष्ण दिसे ऊस, अमृतवत निघे त्याचा रस. दृष्टी द्यावी तयावरी, तैसे माझे बोलणे, ज्यासी चाड गुरुस्मरणे. अंगीकार करणार शहाणे, अनुभविती एक चित्ते. ब्रह्मरसाची गोडी, अनुभविता फळे रोकडी, या बोलाची आवडी, ज्यासी संभवे अनुभव. Gurucharitra कामधेनू.
ऐकता होय महाज्ञानू, श्रोती करोनिया सावध मनु, एक चित्ते परियेसा श्री गुरु नरसिंह सरस्वती. होते गाणगापुरी ख्याती, महिमा त्यांचा अत्यद्विती, सांगेन ऐका एक चित्ते. तया ग्रामी वसती गुरु, म्हणोनी महिमा असे थोरू, जाणती लोक चहु राष्ट्रू, समस्त जाती यात्रेसी, तेथे राहुनी आराधिती, त्वरित होय फलप्राप्ती. पुत्रदारा धनसंपत्ती, जे जे इच्छिले होय जना, लाधोनिया संताने, नामे ठेविती नामकरणे, संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी, भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अति गहनी, सदा ध्याय श्री गुरुसी. ऐसा मनी व्याकुळीत, चिंतेने वेष्टीला बहुत, गुरुदर्शना जाऊ म्हणत, निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतकरणी, लय लावोनी गुरुचरणी, जातो शिष्य शिरोमणी, विसरोनिया क्षुधा तृषा, निर्धार करोनी मानसी, म्हणे पाहीन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी. जड स्वरूपे काय काज, ज्याचे नाम स्मरण करिता, दैन्य हानी होय त्वरिता, आपण तैसा नामांकिता, किंकर म्हणतसे. दैव असे आपुले उणे, तरी का भजावे श्री गुरुचरण. परिस लावता लोहा जाण, सुवर्ण केवी होतसे, तैसे तुझे नाम परिसे, माझे हृदयी सदा वसे, माते कष्टी सायासे, ठेविता लाज कवनासी. या बोलाचिया हेवा, मनी धरोनी पाहवा, गुरुमूर्ती सदाशिवा, कृपाळुबा सर्वभूती. अति व्याकुळ अंतकरणी, निंदास्तुती आपुली वाणी, कष्टला भक्त नामकरणी, करिता होय परियेसा. राग स्वेच्छा ओवी बद्ध म्हणावी, आजी पाहुणे पंढरीचे रावे, वंदू विघ्नहरा भावे, नमो ते सुंदरा शारदेशी. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नरसिंह सरस्वती, भक्तासी सारथी. कृपासिंधू कृपासिंधू भक्ता वेद वाखानिता, त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया. त्रयमूर्तींचे गुण तू एक निधान, भक्तासी रक्षण. दयानिधी दयानिधी यती, विनवितो मी श्रीपती, येणे भाव भक्ती अंतःकरणी. अंतःकरणी स्थिरू नव्हे बा श्री गुरु, तू कृपासागरू पाव वेगी. पाव वेगी आता नरहरी अनंता, बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता, तुची कुळदेवता परंपरी. वंश परंपरी धरुनी निर्धारी, भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी, म्हणून मी निरंतरी सदा कष्टे. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता, कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी.
त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी, समस्त देवांसी तुची दाता. समस्त देवासी तुची दाता होसी, मागो मी कवनासी तुझ वाचोनी. तुझ वाचोनी आता असे कवन दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खूण असे हे लक्षण, नमस्ता ते जाणे कवन ऐसा. सर्वज्ञ म्हणून वाणीती पुराणी, माझे अंतकरणी नये साक्षी. कवन कैशा परी असती भूमीवरी, जाणीजेची तरी सर्वज्ञ तो. बाळक तान्हये नेने बाप माये, कृपा केवी होय माता पित्या. दिलिया वाचोनी न देववे म्हणोनी, असेल तुझे मनी सांग मज. समस्त महीतळी तुम्हा दिले बळी, त्या ते हो पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली ऐका, तेने पूर्वी लंका कवना दिली. अढळ ध्रुवासी दिले ऋषिकेशी, त्याने हो तुम्हासी काय दिले. निक्षत्र करुणी विप्राते मेदिनी, देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तूच देव एका, तू ते मी मशक काय देऊ. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी, लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. याहुनी आम्हासी तू काय मागसी, सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेचे ओसंगी बैसोनिया बाळ वेगी, पसरी मुख सुरंगी स्तनकांक्षेसी, बाळापासी माता काय मागे ताता. ऐका श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊनी देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी, चौदाही भुवनासी तुची दाता. तुझी मनी पाही वसे आणिक काही, सेवा केली नाही म्हणोनिया. सेवा घेऊनिया देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाचीही सेवा न करिता स्वभावा, उदकपूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता, दयानिधी म्हणता केवी साजे. नेने सेवा कैसी स्थिर होय मानसी, माझे वंशोवंशी तुझे दास. माझे पूर्वजवंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेवेसी पाळीती पुत्रासी, तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण, का बा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता का बा नये चित्ता, मागेन मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी, जिंतोनी केव्हा व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन, तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेवकासी. सेवका बाळकासी करुणये ऐसी, कठीणता परियेसी बरवे न दिसे. माझिया अपराधी धरोनिया बुद्धी, अंतःकरण क्रोधी पाहसी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी, अज्ञानी मायेसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोप न धरी कैशी, आलिंगोनी हर्षी संभोखी पा.
कवन्या अपराधेसी न घालीसी आम्हासी, आहो ऋषिकेशी सांगा मज. माता हो कोपासी बोले बाळकासी, जावोनी पितयासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी, पिता कृपा करी संभोखुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगा कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तुझा भलतैसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळो म्हणोनी वाणीती पुराणी, माझे बोल कानी न घालिसीच. नायकसी गुरुराणा माझे करुणा वचन, काय दुष्चितपणा तुझा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान, ऐकोनी पाषाण विखुरत असे. करुणा करी ऐसे वाणीते तुझ पिसे, अजूनी तरी कैसे कृपा न ये. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्स लागी धेनू जैशी ये धावोनी, तैसे श्री गुरु आपण आले जवळी. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवोनी चरणयुग्मी. केश तो मोकळी झाडी चरणधुळी, आनंदाश्रू जळी अंध्री क्षाळी. हृदय मंदिरात बैसोवनी व्यक्त, पूजा उपचारित शोषविधी आनंदभरित. झाला नामांकित हृदयी श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्र परम कथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरणे नाम प्रथमाध्याय.